नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज बारा जून आज दुपारनंतर आणि रात्रीला महाराष्ट्रातील या अठरा जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस तर काही ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवलेली आहे. याच पार्श्वभूमीवर काही जिल्ह्यांना अलर्ट देखील जारी करण्यात आलेला असून प्रामुख्याने यामधील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगडमध्ये आज मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. तसेच दुसरीकडे पाहता सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूरसह पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यात विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता असून नगर, अहमदनगर, वाशिम, यवतमाळ, वर्धा, अकोला या जिल्ह्यात मध्यम पावसाच्या सरी कोसळतील असा अंदाज हवामान खात्याने दिलेला असून नाशिक, नगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव आणि परभणी या जिल्ह्यात मध्यम पावसाची शक्यता आहे. पण या पावसाच्या दरम्यान वाऱ्याचा वेग हा ताशी चाळीस ते पन्नास किलोमीटर असू शकतो. यामुळे वादळाच्या स्थितीत नागरिकांनी शक्यतो घराबाहेर पडणे टाळावे. तसेच विजा चमकत असताना मोबाईलचा वापर करू नये, तसेच झाडाखाली थांबू नये, घरातील उपकरणे बंद ठेवावीत अशा सूचना हवामान खात्याकडून देण्यात आलेल्या आहेत. अशाच हवामानाच्या प्रत्येक बातमीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.